नमस्कार मंडळी, मी विद्येश कावणकर. तर पुन्हा एकदा स्वागत आहे मी कोकणी विद्येश या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कशात सर्व मजेत ना? तर आता गावच्या सुट्ट्या तर संपल्या, आता चाललो आहे, आता मुंबईला चाललो आहे. भरपूर राहिलो गावी. माझ्या मित्राच्या लग्नालाच आलो होतो, वाडीतलंच लग्न होतं, 26ला लग्न होता, मग आम्ही फोर व्हीलर घेऊन निघालेलो. ते बाकीचे पोरं तर गेली मुंबईला, तर मीच राहिलो, कारण की माझी राणी येणार होती, म्हणजे माझी बाईक येणार होती दादा घेऊन. मग बोललो जाते बोललो एकत्रच जाऊ. मग आता भरपूर फिरलो, कारण की आमच्याकडे पण राहिलो वांगणीत. तर सातीरला पण जायचं आहे मम्मीच्या गावाला. मम्मीच्या आईने बोलवलं आहे सातीरला. मग ती काय देणार असले तर बघू, मग तिने ते काय काय दिला तर घ्यायचं आणि निघायचं मग डायरेक्ट मुंबईला. तर आता सर्व बॅग बिग भरतो सर्व. आता मावशीकडे आहे, पाटणे मावशीकडे. तर दादा पण आता बॅग बिग भरतोय. बॅग बिग भरून झाले की आम्ही निघतो थोड्या वेळाने मग. चला आता निघालो तर मुंबईला राणीला घेऊन. दोघंच चालले, दादा आणि मीच चाललोय फक्त.
ऊन आहे आता, बघू काय होतं.
हा ऊन आता एवढं आहे, मुंबईसारखं पण ऊन नाही, पण इकडे ऊन आहे, पण गारगार हवा तरी लागते. मुंबईला पूर्ण तर पूर्ण तापायला होतं गाडी चालवता चालवता, चटके लागतात नुसते. जाय. चला गणपती बाप्पा मोरया. चला आता दापोलीतून निघालोय आम्ही, म्हणजे आता नाश्ता करायला थांबले होतो दापोलीत. दापोली आता निघाला तर खालती उतरलो, भाऊजींच्याकडे जायला रस्ता आहे बांधतीवर, तिकडून आता इकडून आता निघतोय आता पुढे.
दोन अमाऊंट गेले का? किती
दादा आणि मी दोघंच नाही फक्त, बाकी कोणच नाही आमच्यासोबत.
किती अमाऊंट?
बाईकवाले जे काय काय जण आहेत ते आज निघतायत किंवा उद्या निघणार आहेत, मुंबईतून गावाला येणार आणि आता मी मुंबईला चाललो आहे.
976 का?
तर काय बोलणार, आम्हाला पण सुट्ट्या नाही, तर मुंबईला जाऊन काम पण शोधायचं आम्हाला.
मग काय घेतलेलं EMI?
चला तर पुढं भेटू आपण थोडं थोडं व्हिडिओमध्ये, पुढे थांबू तिथे.
मग काय आपला हे EMI काय बाउन्स वगैरे नाही ना झाला?
आमच्या गावची लालपरी.
102, 103.
हा? हो, तर मंडणगडच्या पुढे खालती हॉटेल आहे, तिथे थांबले नाश्ता करायला, कारण की दापोलीत तर आम्हाला मिसळपाव भेटला नाही ना. ते इथं पुढे थांबले, दोघं जणच आहे. तेव्हा तो रस्ता आहे समोरचा. चला, आता नाश्ता करून झाले, आता दोघं जण निघतो आता इथून. जरा झालं तर फ्रेश बीश झालो आणि आता थोड्या वेळाने निघतो. जाम वाटलं, रस्ते जाम खराब आहेत पूर्ण आपल्या गावचे. आता आपला विवेक भेटला होता आणि रसिका भेटली होती, ते पण गेले होते कुठे तर फिरायला गेले होते. त्याने आता आवाज दिला, त्याला आता भेटून आता निघतो आता इथून, कारण की आता वाजलेत पण भरपूर वाजलेत. जायचं पण पोचायचं पण आहे डोंबिवलीला. चला तर भेटू. बघा, दुपारी निघालेलो, रात्र झाली आता. तर संध्याकाळचे वाजले बघा, 8 वाजायला आले, तरी आम्ही जातोय घरी. ॲक्च्युली आम्ही दापोलीतून निघाले 4 वाजता, त्यामुळे मग उशीर झाला आम्हाला. पण प्रत्येक ठिकाणी थांबत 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 आलो जरा. आणि इथं हॉटेलला थांबलेलो, इथं हॉटेलला काय हायच नाही. जातो आता पुढे, बघतो काय भेटतंय काय. तसं बिस्किट घेतलंय वाटेत खायला.
बघू. हा काला बघा, पूर्ण काला पडलोय चेहरा पूर्ण.
हा हा, काम स्टार्ट
स्टॉप कर.
स्पीड ब्रेकर आला.
बघा, आत्ताच बोललो मावशीच्या बिल्डिंग खाली बसले डोंबिवलीला. तर जातो जरा घरी बघतो. वहिनींचा पण एकसारखा फोन येत होता, कुठे आहात कुठे आहात. मगाशी पण फोन आला होता वहिनींचा, कुठे आहात, आलात की नाही. मला हा येते बोललो. तर जातो जरा फ्रेश बीस होतो, नंतरला मग निघतो मग घरी. बघा वहिनीने माझ्यासाठी कोलबी बनवली, कोलबी. नमस्कार मंडळी. तर काल रात्रीच आलो, 11 वाजता आलो, डोंबिवलीला बसलो दादा मी बाईक घेऊन. तर रात्री मावशीच्या घरी गेलो, वहिनींना बोलवतो, वहिनी जरा जेवण बनवून ठेवा. आणि वहिनींचं पण मस्त जेवण बनवलं होतं वहिनीने पण. त्यांना बोललो जेवण बनवून, नंतर जेवलो तसंच आणि लगेच मग घरी आलो. घरी मी पोचलो 1 वाजता पोचलो बा रात्री. आलो आणि तो झोपलो, कारण की वैतागलो होतो गाडी चालून चालून. रस्ते पण एवढे बेकार आहेत ना, तर पण नॉर्मल तर झालेत, अजून थोडे थोडे पॅच बाकी आहेत, ते पण लवकरच बनवले तर चांगलं होईल. आता गणपतीला तर काय होतं आहे काय माहीत अवस्था, कारण की गणपतीला गावाला गाडी घेऊन जातो, पूर्ण अवस्था जाम बेकार असते रस्त्याची पण, वैताग येतो गाडी चालवायला. तर ते पण आता रस्ते जर चांगले केले तर बरं ठीक आहे, कारण की मंडणगडच्या पुढे रस्ते थोडे खराब आहेत पूर्ण, ते इथपर्यंत आंबेतपर्यंत पूर्ण रस्ते पूर्ण खराब आहेत. मधला थोडासा पॅच बनवला आहे, हे कॉन्क्रीटचा केला आहे, अजून थोडा बनवायचा बाकी आहे. ते पण जर आता लवकर बनवलं तर बरं होतील. आलो वैतागलो होतो रात्री, मग आलो तसंच लगेच झोपलो, कारण की वैतागलो होतो गाडी चालवून. एकतर ऊन होता, पण आपल्या मुंबईसारखं ऊन नव्हतं तिकडे गावाला, ऊन होतं पण नॉर्मल नॉर्मल. इकडे मुंबईला तर चटके लागतात आमच्या इथे डोंबिवलीला गाडी चालवते तरी, पण तिकडे असं काय नव्हतं, मस्त हवा बिवा होते, म्हणून काय एवढं काय वाटलं नाही. आलो तो झोपलो. नंतर आता सकाळी उठून बोललो आता व्हिडिओ बनवायचे, एडिटिंग करायचे, चला आता करून बसूया आपण बोलो. तर ते चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असंच तुमचा सपोर्ट द्या. चला तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय.